तर मी आता पोचलंय मेन लोकेशनला, पण हय बघा कोणच नाही असा. सगळीजणं माका टाकून गेली होत. <laughs> वाटेत होते मी थांबलेली माझ्यासाठी, पण होडी बुक केली होती होती ना, दहाचो टाईम दिलेलो होतो ना, तर सगळीजणं गेली, माकाच येऊक उशीर झालो. असो, तर मा माझ्यासाठी नाश्ता वगैरे सांगून ठेवल्यानी असा खातले आणि हय त्यांची वाट बघीत बसतले. अजून जातलो म्हणून माका संदीपने सांगितल्यान असा. तोपर्यंत आपण त्यांची वाट बघत बसूया. तर तुमका मी आता दाखवते. तरी हो बघा समुद्र असा, मस्त समुद्र असा बघा. आणि ह्या वरती असा दिसता रूमच्या बाहेर आमच्या. हे त्यांचे रूम बांधलेले असत ते. छान असा ना साई सागर रिसॉर्ट, मस्त. तर माझो आता नाश्ता येवचो असा. मी तांकां पोहे सांगितलंय, पो पोहे शिरा आणि घावण चटणी असा होता, पण मी तांकां सांगितलंय माका पोहेच पाठवा, जरा तेलकट नको. पोहे इलेले असत माझे आता. हे बघा, आता मी हे खातलंय. तोंडोली बीचवरती ना मी ह्याच्या आधी इलेलो, पण झाली ते का बरीच वर्ष. काय काय आता बांधल्यानी असं आहे सर. तर मी आता खाते, तुम्ही पण या. छान असं. आज माझो खावचो आणि भटकाचो दिवस असा.
तर माका सगळ्यांनी सांगितलेल्यानी आम्ही येतो दीड तासात म्हणून, पण आता बरोच वेळ झालो, अजून कोणी येऊक नाही असा. बघू आता कधी येतात ती. मी हयसर बाहेर बसलय, थोडासा समुद्रावर फिरान इलय. एक तरी तिच्याबरोबर बोललंय, ती आपल्या मुलांका घेऊन बसल्या, तिच्याबरोबर बोललंय मी, थोडासा गप्पा मारलंय आणि आता हय येऊन बसलय. बघू कधी येतात ती. माका उगाच इल्यासारखे वाटला. आता ही येईपर्यंत माका हय बसाचा लागतला, बहुतेक ही जेवणाच्या टायमावरच सगळी जण येतली. बघू. अजूनही माझी दोस्त कंपनी येऊक नाही असत, मी अजून थंयच बसलय. किती वाजले? साडेबारा वाजले, अजून मी थंयच बसलय. काय करू मी आता? असं असा एकटा राहण्याचा पण वेगळा आनंद असता. माका आवडता असा एकटा बसाक. मी असा कधी रिसॉर्टवर वगैरे एकटा बसाक नाही होतय. असा आतमध्ये पण करमत नाही या रूममध्ये, कंटाळो इलो. असं मस्त समुद्राच्या कडेक मी पहिल्यांदाच बसलय. त्याच्यातही खरं आनंद असता ना एकटा बसण्यात, असं समुद्र छान. असो ही सगळी येईसर थांबण्याव्यतिरिक्त आपल्याकडे काही पर्याय नाही असा. मी आता ह्यो व्हिडिओ हयच एंड करतलय. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा. Bye, take care.